जय शिवराय मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता भरपूर जणांच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. बहुतांश महिलांचे पैसे जे काय एकही रुपया आलेला नव्हता त्यांच्या अकाउंटमध्ये आता पंचेचाळीसशे रुपये पडण्यास सुरुवात झाली आहे. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडलास तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या एकही रुपया न मिळालेल्या महिलांना पंचेचाळीसशे रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही प्रूफ म्हणून इथं स्क्रीनशॉट बघू शकता. आणि ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये मिळालेले आहे त्यांच्या अकाउंटवरती आता पंधराशे रुपये येणार आहेत. तर ही प्रोसेस पंचवीस सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे. तर तीस सप्टेंबरपर्यंत सर्वांच्या अकाउंटमध्ये याचे पैसे वाटप होणार आहेत. आणि जर एक गोष्ट तुम्ही लक्षात धरायची आहे, तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह असणे गरजेचे आहे आणि सोबतच तुमचे बँक अकाउंट आधारशी डी बी टी लिंक असणे फारच आवश्यक आहे. जर ते नसेल तर तर तुम्ही तुमच्या जवळच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन तुरंत तुमचे डी बी टी लिंक करून घ्यायचे आहे आणि तुमचे अकाउंट ॲक्टिव्ह आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला लक्षात धरायचे आहे. जर तुमचे ॲक अकाउंट हे ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. ठीक, तुम्हाला पैसे आलेत की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.